बारामती तालुक्यातील पिंपळी झारगडवाडी रस्त्यावरील खड्ड्यामुळे वाहन चालकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यामध्ये शेतकऱ्यांची पाईपलाईन फुटली असल्याने खड्ड्यामध्ये गुडघाभर पाणी साचत आहे. यामुळे येण्या जाण्यासाठी वाहन चालकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. या खड्ड्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात देखील या ठिकाणी झाले आहेत. याबाबत बांधकाम प्रशासनाला अनेक वेळा स्थानिक नागरिकांनी तक्रारी केली आहेत, मात्र याबाबत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. एखाद्या वाहन चालकाचा किंवा शालेय विद्यार्थ्याचा बळी गेल्यानंतरच संबंधित प्रशासनाला जाग येईल का, असा संतप्त सवाल वाहन चालक करत आहेत.
किती वर्ष झाला रस्ता पडीक आहे.
बर, काय त्रास होतो तुम्हाला?
हा, हे आज आज आम्हाला हे अपंग असल्यामुळे ह्या खड्ड्या खुड्ड्यातनं जर सायकल प- पलटी बिलटी झाली तर दुसरं काय आम्हाला उद्योग वाढणारच ना, का नाही वाढणार?
बर, प्रशासनाला काय आवाहन कराल तुम्ही?
शासनाला तुम्हाला तेवढंच सांगितलं पाहिजे की बाबा रस्ता होण्याच्या काय सूचना आहेत त्या कराव्यात ना, त्यांनी त्यांची अंमलबजावणी केली पाहिजे ना.
बर,
किती वर्ष पडीक ठेवणार आहेत ते रस्ता? हा, कायद्याच्या नियमानुसार हा रस्ता कधी मंजूर झालेला आहे
ठीक.
याविषयी का शासनाने पण दखल घेतली पाहिजे का नाही? हा, आणि इथं जे पाणी लिकेज होत आहे त्याच्या पाईपलाईनचं सुखसुविधा त्यांनी केल्या पाहिजेत की बाबा पाणी लिकेज का होतंय आणि हे पाणी कुठून येतंय. हे पाणी आहे ना, तुम्हाला सांगतो, त्या पलीकडच्या कॉर्नर आहे ना, तिथून पाणी येतंय. पण हे त्यांनी हा लिकेज काढलं पाहिजे का नाही?
बर,
तुम्ही अर्धवट रस्ता केलाय पलीकडच्या शाळेच्या पुढचा.
प्रशासनाचा हलगर्जीपणा वाटतोय का?
शासनाचा हलगर्जीपणा आहे. इथून पुढचा रस्ताच नाही. बघा ना तुम्ही जाऊन पण बघा, प्रत्यक्ष पाहणी करा. हा, अपंगांनी यायचं कसं आहे?
ठीक
हे नुसते खड्डे आहेत तर माणसाला त्रास होतो का नाही?
ठीक, ओके. पिंपळी गावात शनिवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा पार पडली. या दरम्यान स्थानिक नागरिकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे या रस्त्याबाबत तक्रारी केल्या. यावेळी अजित पवार यांनी संबंधित प्रशासनाला तातडीने रस्ता करण्याचे आदेश दिले आहेत. रस्ता करण्यासाठी कोण अडचण करत असेल तर माझ्या नावाचा वापर करा आणि रस्त्याबाबतचा प्रश्न सोडवा, अशा स्पष्ट सूचना संबंधित प्रशासनाला अजित पवार यांनी दिल्या आहेत. आता तुम्ही सांगून झालं, आता माझं इंजेक्शन मी दिलेलं आहे. यामुळे आता या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं इंजेक्शन तरी लागू पडेल का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
छोट्या मोठ्या गोष्टीत राजकारण येता कामा नये. रस्ता अडवण्याची कोण चूक करत असेल तर त्याला पण तिथं मदत केली पाहिजे. बरोबर.
रस्ते अडवलेले आहेत गावातले, बरेच रस्ते अडवले, कामं झाली नाहीत दोन तीन वर्ष झालं.
हा हा तर मीच येतो टिकावून कुदळ घेऊन तुझ्या.
नाही नाही करूनच देत नाहीत बीडीओ साहेबांकडे सगळ्यांकडे गेले तरी.
अरे माझं काम आहे पैसे द्यायचं. गावातल्या वडीलधाऱ्यांनी बसवून वाद मिटवला पाहिजे, त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. नाही भेटलं तर यादव आणि मुळे त्या प्रांताला घेऊन या, त्या तहसीलदारला घेऊन जावा, त्या बीडीओला घेऊन जावा, त्या P I P S I किंवा त्या डीवायएसपी ला घेऊन जावा. माझा नावाचा वापर करा. कोण वाटमोठेपणाचं वागत असेल,
पत्र देऊन झालेत दादा, पत्र देऊन झालेत सगळी, पण काय कोणच ही करत नाही, दखल घेत नाही.
अरे तेच सांगतोय, ती यादवाला सांगतोय, याला पगार देऊन ठेवलाय हे बघ, ती यादव.
मुळे साहेबांना स्वतः फोन केला दादा.
अरे तेच सांगतो ना बाबा.
नाही, प्रांत साहेबांना बी सांगितलं, प्रांत साहेब म्हणले माझं ते काम नाही, मी येऊ शकत नाही. तीन वेळा जाऊन आले सगळे गावकरी गेलते स्वतः,
अहो तुम्ही जाणं वेगळं, तुम्ही सांगणं वेगळं, ऐकाय का, आणि मी सांगणं वेगळं.
आखी बॉडी घेऊन गेलतो पंचायतीची.
आता एकदम मी माझं इंजेक्शन देतो आणि येतो का नाही बघतो.
तुम्ही सूचना करा, होईल ते.
हा मग बघा.
दोन दिवसात रस्त्याचा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर दिवाळीच्या पाडव्या दिवशी याच घाण पाण्यामध्ये आंघोळ करत प्रशासनाचा निषेध केला जाईल, असं स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी सांगितलं आहे.